Doctor Sudhakarrao Nagnathrao Kodgire, doctor S N Kodgire उर्फ सर्वांचे आवडते नाना, दिनांक अठरा अकरा नोव्हेंबर रोजी आपल्याला सोडून गेले. नाना एक नानाबद्दल बोलायचं म्हणजे एक मित्र, एक वैद्य समवयस्क म्हणजे व्यावसायिक असताना मार्गदर्शन करणारे आमचे वडील भावाप्रमाणे आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केले. आम्ही ज्यावेळी प्रॅक्टिस करत होतो तर त्यावेळी असे सुजाण पालक, असे विविध गुण असलेले नाना हे कृतार्थ जीवन जगले, म्हणजे परिपूर्ण जीवन जगले त्यांनी. नाना आता सगळ्यांनी म्हटल्याप्रमाणे नानाच्या आयुष्यामध्ये नाना एका सधन कुटुंबामध्ये म्हणजे सधन व्यापारी कुटुंबामध्ये नानाचा जन्म झाला. त्यांच्या घरी एक भाऊ इंजिनियर वगैरे होते, इंजिनियर आणि सगळे सोशल होते. त्या काळामध्ये नानाला एफ आर सी एसला काहीतरी नंबर लागला होता, तरी पण त्या काळात काही कुटुंबवत्सल म्हणा किंवा काही कारणास्तव जाऊ शकले नाहीत. असे हे परिपूर्ण असलेले नाना. नानाबद्दल बोलायचं म्हणजे एक आत्ताच सरांनी म्हटल्याप्रमाणे त्यांचे जे माणसाला जे काही सुख लागतात आयुष्यामध्ये, काय लागते, एक साथीदार, दुसरं संतती, तिसरं आणि हे लागणारे आरोग्य आणि प्रसिद्धी म्हणा किंवा समाजकार्य म्हणा, जे काही म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी नानाला परिपूर्ण मिळालेल्या आहेत. साथीदार चांगला आहे, मुलं शंतनू, बंटी आणि सागर हे परिपूर्ण सेवा केली. नेहमी आम्ही फोन करायचा, शंतनू उचलायचा, कधी सागर उचलायचा, कधी बंटी उचलायचा, नानाची तब्येत कशी आहे, तर हे नेहमी नानाची परिपूर्ण सेवा केली. आणि तसं आरोग्य ला ब्याऐंशी जवळपास एक्याऐंशी संपून ब्याऐंशी वर्षात त्यांनी पदार्पण केलं होतं, म्हणजे बरंच परिपूर्ण आयुष्य लाभलं त्यांना असं म्हणायला काय हरकत नाही. आरोग्य लाभलं. शेवटच्या काही काळामध्ये आरोग्य थोडंसं कमी जास्त होत होतं, तरी पण ते डगमगले नाहीत. शेवटपर्यंत त्यांची आमची भेट म्हणजे रविवारी आम्ही गेलो, नाहीतरी सोमवारी म्हणजे मंगळवारी ते आपल्याला सोडून गेले, तर रविवारी आम्ही गेल्या सहकुटुंब, आम्ही डॉक्टर इंगोले साहेब, डॉक्टर सीतानगर साहेब आणि सहकुटुंब सहपरिवार गेलो. सगळ्यांनी भेटलो, सगळ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. शेवटी आमच्या घरचे भजन कर करतात त्यांना माहीत होतं, तर आमच्या घरच्याला म्हणले की बाबा तुम्ही भजन ठेवा, तर आमच्या घरचे काय हरकत नाही, तुम्ही या मुखेडला, आम्ही भजन ठेवू असं नाना म्हणले. तर त्यांना बोलायचं शेवटचे कसं आहे की ते एक विनोदी होते. नाना नेहमी विनोद करायचे आम्हाला तिघाला, म्या असं असं म्हणजे त्या भाषेमध्ये बोलायचे याच्या पेशंटच्या की नाही. मग शेवटी म्हणा आम्ही नाना ओळखीला म्हणलं की मग या चहा पिऊ द्या म्हणायचे. कधी मेडि मेडिकलला बसून चहा प्यायचे, कधी द दवाखान्यात बसून चहा प्यायचे. म्हणजे तेवढाच आम्हाला विरंगुळा होता. नाना नानाबद्दल आताच म सरांनी म्हटल्याप्रमाणे शेवटचा टप्पा त्यांनी अध्यात्मामध्ये गोरटे संस्थान आणि वरदानंद भारती स्वामी यांच्याशी संलग्न झाले तेव्हापासून त्यांचं म्हणजे परिवर्तनामध्ये बराच बदल झाला की शेवटच्या टप्प्यामध्ये नानाला असं सुखी आणि आयुष्य मिळालं. त्याच्यामुळे एक सुखी आपल्यातून एक आमचा मित्र, एक आम्हाला मार्गदर्शन करणारे ना नाना असे निघून गेले. हे सगळ्यांना दुःखाचे आणि आरोग्यसेवेचे जनक किंवा अरे आपण ज्येष्ठ धन्वंतरी म्हणतो, ही काळानुसार किंवा न भरून निघणारी पोकळी आहे. त्यांच्या स्मृती नेहमी आपण जपून ठेवू आणि त्यांचं जे काही कार्य आहे ते सुद्धा आपण पुढे चालू ठेवू. आणि नानाला माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. मित्र हो, फरिश्ता आता है, एक फरिश्ता आता है म्हणजे आता सगळ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले किंवा तेव्हापासून आम्ही सुद्धा नानाला भेटायला गेलो त्यावेळी आम्हाला सुद्धा रडू आलं. नाना सुद्धा एक फरिश्ता आता है, फर्ज निभा के चला जाता है, लेकिन जाते जाते सबके आंखों में आंसू, सबके सबको रुला के जाता है. अशी नानाची ख्याती. नानाबद्दल काय बोलावं, खूप बोलायसारखं आहे, त्यांच्या खूप आठवणी आहेत, पण आपण आपण नंतर त्यांची स्मृती अशी जपून ठेवूया. पुनश्च त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो.